संघात पण राजकारण आलंय असं म्हणायचं आहे.
म्हणून म्हणलो ना, प- प- नको ते प- परिस्थिती कुस्ती ह्याच्यामध्ये आल्यामुळे.
कुस्तीचं केंद्र पुणे बनतंय, हे कोल्हापूरचं अपयश म्हणावं का पुण्याचं यश म्हणावं?
आमच्यातले चांगले पैलवान आमच्या इथलेच प- पैलवान काही वेळा तिथं तिथं का अं, हे करतात.
कोल्हापुरी कुस्तीगिरांची जननी म्हणली जाते, मात्र हिंदकेसरी असतील, गेल्या काही महिन्यांपासूनचे मानधन थकले, तर कुस्ती कुस्तीगीर म्हणून आपण यासाठी काय भूमिका घेणार आहात का? अ, अ, मंत्र्यांकडे काय पाठपुरावा करणार आहात?
नाही, सातत्याने केलेलं आहे. त्याचे जे कमी होती ती वाढवण्याचा दा- अजितदादांच्या माध्यमातून आपण आम्ही प्रयत्न केला, त्यांनी अजितदादांनी ते मंजुरी पण केलेलं आहे. परंतु आर्थिक परिस्थितीच्यामुळं त्यांनी जी काही सगळ्याच प्लेअरना, फक्त कुस्तीतल्या नाही, इतर सगळ्या लोकांना अर्जुन अवॉर्ड त्या सगळ्यांचेच मानधनं कमी देण्यामध्ये अजून अं, का- सरकारकडनं थोडंसं तेवढं आस्थापना नाही आहे. परंतु आम्ही ते नक्कीच ह्या दादांना ह्या निमित्तानं एखाद्या कार्यक्रमाला हे करून त्याच्यामध्ये ही प्रयत्न आमच्या सर्व सर्व जिल्ह्याच्या अ, अ, संघटनांच्या थ्रू आम्ही आता प्रयत्न करणार आहोत.
कुस्तीचं केंद्र पुणे बनतंय, हे कोल्हापूरचं अपयश म्हणावं का पुण्याचं यश म्हणावं?
त्याला वेगळं कारण आहे.
जबाबदार
आमच्या इथं कधी ज्या पद्धतीनं ब- इथं कुस्तीगिरी केली ती प्रामाणिकपणे केलेल्या कुस्तीची इथे संघटना आहे. त्या को- कोल्हापुरात भरपूर आहेत, परंतु ज्यावेळी कधी अडचण येते किंवा काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा प्रमोशन त्यांना अपग्रेडेशन करण्यात येते, ते पुण्यामध्ये आज त्या सोयी भरपूर झालेल्या आहेत त्या. त्यामुळे चांगले पैलवान ते उचलतात. आमच्यातले चांगले पैलवान आमच्या इथलेच प- पैलवान काही वेळा तिथं तिथं का हे करतात. आज कोल्हापूरची पंढरी तुमच्या माहीत आहे की पंजाब आणखी ह्याच्यातली सगळं लोक मुलं इथे ह्या मातीत खेळायला येतात का, ह्या मातीचं जेवढं महत्त्व आहे. परंतु त्याला थोडंसं आर्थिक आणि हे हे पुण्याच्या दोन असोसिएशननं प्रचंड हे केलं असल्यामुळे थोडासा तो प्रॉब्लेम झाला आहे. नाही तर ही आपली जी पंढरी आहे त्या पंढरीला प्रत्येकाने इथं येऊन कनी न- वंदन करून जातात. सर्व संघाच्या वतीनं आम्ही इथे एकत्र कार्यक्रम, त्या दोन संघटना असल्यामुळे एक संघटना त्यांच्या बाजूने पूर्ण असल्यामुळे त्यांचं तिकडे ऐकलं जातं, असातला प्रकार होऊन बसतोय. त्यामुळं अं, थोडंसं आमच्या या संघटनेची कधी अं, बोलणी थोडी
थोडक्यात कुस्तीगीर संघात पण राजकारण आलंय असं म्हणायचं आहे.
म्हणून म्हणलो ना, प- प- नको ते प- परिस्थिती कुस्ती ह्याच्यामध्ये आल्यामुळे हा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, म्हणून ते पुन्हा थोडंसं तिथं हे व्हायला लागले.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.